दोघा परप्रांतियाकडुन चौदा किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर इचलकरंजी येथे असलेल्या कबनूर ते पंचगंगा फॅक्टरी मार्गावर गांजा विक्रीसाठी आलेल्या नाथपुषा माझी वय वर्ष तेहतीस राहणार तांडरंग अंगूर गजपती राहणार उडीसा आणि पिनियल रेत वय वर्ष एकोणीस सिक्कावाडी सबलपूर जिल्हा गजपती राहणार उडीसा या दोघा परप्रांतीयांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एम पी डी एस कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी आगामी गणेशोत्सव सणाच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेले अवैध व्यवसाय त्याचबरोबर गांजाचा अंमली पदार्थाचा साठा करून विक्री करीत असलेल्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार करून अंमली पदार्थाचा साठा करून विक्री करीत असल्याची माहिती घेत असताना या पथकातील पोलिसांना कबनूर ते पंचगंगा या मार्गावर दोघे इसम गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली असता त्यांची चौकशी करून त्या परिसरात मंगळवार दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सापळा रचून दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेल्या दोन बॅगेची झडती घेतली. त्यात तीन बॅगेत तीन लाख पाच हजार आठशे रुपये किमतीचा चौदा किलो गांजा अंमली पदार्थ आढळल्याचे या मुद्देमालासह दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक खाटमोळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह पोलीस कृष्णात पिंगळे, अशोक पवार, संजय हुबे, प्रकाश पाटील, अमित सर्जे, राजेश राठोड, राजू एडगे, महादेव कुराडे, शिवाजी मठपती आणि हंबीर अतिग्रे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.